नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मोफत प्रवेश, भारत सरकार मान्य दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय उपजीविका अभियान, नॅश कौशल्य प्रशिक्षणाद्वारे रोजगाराची उपलब्धता या घटक अंतर्गत कौशल्य विकास प्रशिक्षण. एक, लाईट मोटर व्हेकल ड्राईव्ह. दोन, मेकअप आर्टिस्ट. तीन, solar L E D technician. चार, technician air condition A C. या योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो? राष्ट्रीय रेषाखालील बचत गटातील सदस्य व त्यांचे पाल्य, वयोमर्यादा सतरा ते पंचेचाळीस वर्ष या लाभार्थ्यांसाठी. योजनेचा फायदा काय? केंद्र शासनाने प्रमाणपत्र, रोजगार मिळवून देण्यासाठी व व्यवसाय उभारण्याकरिता मदत. प्रवेश प्रक्रिया: आधार card, T C, passport photo, mark memo, दारिद्र्य रेषेखालील नोंदणी कार्ड अनिवार्य. विश्वसेवा समिती, धुळे टेक्निकल इन्स्टिट्यूट, देवपूर, धुळे. संचालक संपर्क शिवानंद गंगणे, नितीन रांजणकर. मोबाईल नंबर सात आठ दोन शून्य नऊ एक एक चार पाच नऊ. इन्स्टिट्यूट संपर्क संजय सरस, आठ सहा शून्य पाच तीन एक पाच एक तीन. पत्ता राजीव गांधी महिला कॉलेज, अनमोल नगर, देवपूर, धुळे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खेलो इंडियाच्या पदक विजेत्यांना सरकारी नोकरी, क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांची माहिती. खेलो इंडिया स्पर्धेत पदक जिंकणाऱ्या खेळाडूंना शासकीय सेवेत सामावून घेण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खेळाला प्रोत्साहन देण्याच्या आणि खेळातून करिअर घडवण्याच्या व्हिजनमधून हा निर्णय घेण्यात आल्याचे ठाकूर म्हणाले. भारताला क्रीडा महाशक्ती म्हणून जगाच्या पटलावर आणण्याचे आमचे धोरण आहे. त्यासाठी विविध खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या वयोगटातील आणि दिव्यांगांसाठी खेलो इंडिया गेम्स घेतले जातात. दोन हजार अठरा साली या स्पर्धेला सुरुवात झाली आणि आता ही स्पर्धा देशातील प्रमुख स्पर्धा बनली आहे. यातील पदक विजेत्यांना सरकारी नोकरीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. याशिवाय या खेळाडूंना शिष्यवृत्तीही प्रदान करण्यात येणार आहे. धन्यवाद. बातमी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत.